भोकरदन तालुक्यातील जवखेडा ठोंबरे येथील गट क्रमांक तीनशे बासष्टमधील रहिवासी असलेल्या नागरिकांना नमुना नंबर आठ देण्यात यावा या मागणीसाठी आज ग्रामस्थांनी भोकरदन पंचायत समितीसमोर उपोषण सुरू केले आहे. दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की गिरजा नदीच्या काठावर जवखेडा ठोंबरे हे गाव होते. गिरजा नदीला महापूर आल्याने येथील प्रशासनाने या गावाला स्थलांतरित होण्याचे आदेश दिले. त्यानुसार हे गाव खळवाडी या ठिकाणी गट क्रमांक तीनशे बासष्टमध्ये जाऊन आपलं निवारा उभा केला आणि आज रोजी ग्रामपंचायतने यांना कुठल्याही प्रकारे नमुना नंबर आठ दिला नसल्याने येथील नागरिकांनी भोकरदन पंचायत समितीसमोर आमरण उपोषण सुरू केले आहेत.
आम्ही सर्व जवखेडा ठोंबरे येथील रहिवासी असून मी रामेश्वर ठोंबरेसह सर्व गावकरी या ठिकाणी अ, आम्ही आमचा जवखेडा ठोंबरेला एकोणीसशे पासष्टला जो महापूर आला त्या महापुरामुळे आमच्या गावातून आम्हाला हलवण्यात आलं आणि तीनशे पा बासष्ट गट क्रमांकामध्ये आम्हाला स्थलांतरित करून त्या ठिकाणी त्या ठिकाणी त्या खळवाडी दिली. त्या खळवाडीमध्ये राहून आम्हाला आता बरेच पन्नास वर्ष होऊन गेले तरी आम्ही त्या ठिकाणी वास्तव्य करत आहोत आणि वास्तव्य करत असताना आम्ही आता त्या ठिकाणी काही पक्के घरं बांधले. तर आमची अशीच मागणी राहील की आम्हाला या ठिकाणी आमच्या घरांचा नमुना नंबर आठ निघावा यासाठी शासनाने त्याची नोंद ग्रामपंचायत दप्तरी घेऊन आम्हाला नमुना नंबर आठ देण्यात यावा. अन्यथा आम्हाला जर नमुना नंबर आठ भेटला नाही तर आम्ही आमचं उपोषण पंचायत समिती या ठिकाणी असंच अविरतपणे चालू ठेवू.